चिमुर अन्य दोनी हाथी लिहती है आता आता इकडे एकावन्न म्हणजे टाइम इंग्लिश आणि मराठी जी प्रश्नांची उत्तरे देते तिच्या भारताच्या संविधानाचे आर्टिकल शंभर कम्प्लीट झालेत काय सांगताय संभर पर्यंत कलम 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 चौदा

कलम पंचेचाळीस इकडून वेगळं इकडून वेगळं उत्तर देते तिसऱ्या गोष्टीचा वापर इज युझिंग हर ब्रेन कलम अठ्ठेचाळीस अनन्या तू ग्रेट बाळा हे बघा आता इकडे बघा वेगवेगळं चाललंय उठून तुमच्या लक्षात येत या आता ही लिहिते ही मराठी आणि इकडे मिरर मध्ये लिहिते तेच तिकडून मराठे इकडून मिरर मध्ये तिकडे दोन उदाहरण वेगळे चाललेत गणिताचे ऍट अ टाइम एका वेळेला सर तुम्ही खूप एफर्ट्स घेताय या मुलांवर गावीत सर आणि कंपल्सरी येत एका पेज वरती लिहायला हे बघा असं असं सगळेच लिहिणार मुलांचं कसं जास्ती पॉवर तयार होते ना त्यांचे दोन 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 ब्रेन अ करतात ते मेंदू एका वेळेला मी तर कुठे असं आजवर पाहिलेलं व्हेरी इम्प्रेसिव्ह सर म्हणजे मी नक्कीच पुन्हा इथे व्हिजिट करेन आणि ही एक खूप चांगली संकल्पना आहे सर तुमची मुलांना तुम्हाला सगळ्यांना बेस्ट लक माझ्याकडनं ओके येस yes. मस्त अभ्यास करा सर आहेत